मांस विक्रेत्यांना मल्हार नावाचं प्रमाणपत्र देऊ नका, मार्तंड देवस्थानच्या विश्वस्तांनी घेतली मंत्री नितेश राणेंची भेट. बीडचा पाणी प्रश्न पालकमंत्र्यांनी सोडवावा, संदीप क्षीरसागरांची विधानसभेत मागणी. प्रशांत कोरटकरला 17 तारखेपर्यंत अटकेपासून दिलासा, प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. कोल्हापूर न्यायालयात 17 मार्चपासून होणार सुनावणी. सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक, बीड आणि उत्तर प्रदेश पोलिसांची संयुक्त कारवाई. धस पंकजा मुंडेंची करणार राष्ट्रीय नेतृत्वाकडे तक्रार, तर धसांना पक्षश्रेष्ठींनी समज देण्याचं मुंडेंचं आवाहन. देशमुख हत्येतील फरार कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये पाहिल्याचा स्थानिकांचा दावा, स्थानिकांच्या दाव्यानंतर पोलिसांकडून शोध मोहीम सुरू. शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार, फडणवीस सरकार महामार्ग जबरदस्तीनं लादण्याचा प्रयत्न करतोय, विरोधकांचा आंदोलनात सहभाग. पंतप्रधान मोदी मॉरिशस सरकारकडून सन्मानित, मोदींना Grand Commander of the Order of the Star सन्मान.